मालेगाव तालुक्यातील कळवाडी येथे अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेच्या विद्यार्थ्यांची गावात प्रभात फेरी काढली. भारत माता की जय असा जयघोष करत घोषणा देत कळवाडी येथील विविध शासकीय कार्यालयाचे ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस स्टेशन, प्राथमिक आरोग्य केंद्र, एन डी सी सी बँके, विविध कार्यकारी सेवा सोसायटी, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व व्ही पी एच विद्यालयचा ध्वजारोहण करण्यात आला व स्काउटच्या विद्यार्थ्यांकडून राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी भाषणे केली. त्यावेळी सरपंच, उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन व संचालक मंडळ, शाळा कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, जवान देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते व पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच पोलीस पाटील, सर्वच क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
Miss Devayani Videsle, stand, stand up second division A. Good morning everyone, respected chief guest, principal, teachers, parents and my dear friends. First of all, I wish you a very happy Independence Day. I feel great pride to present this speech. This day is the most important day for all of us because of this day in nineteen forty-seven we got independence from British government rule. I am proud to be all Indian and I would like to take a pledge that I will serve my country as I can. Jai Hind, Jai Maharashtra.
या भारत देशाला मुजरा मानाचा या भारत देशाला, चला देऊया सलामी या तिरंगी झेंड्याला, चला देऊया मी या तिरंगी झेंड्याला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समृद्धी वाल्मिक. आज पंधरा ऑगस्ट, आपण इथे पंधरा ऑगस्ट साजरा करण्यासाठी जमलो आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामीमधून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वतंत्र सैनिकांनी प्राणांची आहुती दिली. आज आपण त्या सर्व शूर यांना वंदन करूया. स्वतंत्र दिन स्वतंत्र दिन भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. मला माझ्या भारतीय मला माझ्या भारतीय खूप अभिमान आहे. जय हिंद, जय भारत.